त्याच्यानं मूळ मुद्द्यापासून ही निवडणूक फार दूर गेलेली आहे. आजही मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या आर्थिक राजधानीमध्ये लोकांना पूर्ण झोपायला घरसुद्धा भेटत नाही. पाय लांब करून झोपावं असं घरसुद्धा पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये नशिबी आलं नाही.
ऑनलाईन रमीच्या व्यसनातून सचिन तेंडुलकरच्या अंगरक्षकाची आत्महत्या झाल्याची तुम्ही बातमी दिली. काय या संदर्भात माहिती देणार आणि सचिन तेंडुलकरच्या घरासमोर यापूर्वी सुद्धा आपण आंदोलन केलं, आता आता आपली भूमिका काय असणार?
मला असं वाटतं का ही अतिशय खेद खेदजनक गोष्ट आहे आणि तेवढा संताप आणणारी पण आहे. पहिली गोष्ट का जो सचिन तेंडुलकरचा अंगरक्षक आहे त्यांनी सचिन तेंडुलकरला जीव वाचवण्यासाठी तो काम करतो, कोणी त्याच्यावर हल्ला करू नये, त्याला कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये आणि यांच्या जाहिरातीमुळं, सचिन तेंडुलकरच्या जाहिरातीमुळं जर अंगरक्षकालाच जर आत्महत्या करायची वेळ त्या ऑनलाईन गेमिंगमुळं होत असेल तर मला वाटते ही जबाबदारी सचिन तेंडुलकरनं स्वीकारली पाहिजे. ज्याला भारतरत्न म्हणून आपण स्वीकारलं, भारतरत्न म्हणून त्यांना गौरवलं, त्याचाच अंगरक्षक आत्महत्या करून यांच्या जाहिरातीमुळं होत असेल तर याचा निषेधही आम्ही करणार आहोत. सचिन तेंडुलकरने ते गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे. एकतर भारतरत्न पुरस्कार जो आहे तो वापस केला पाहिजे, नाही तर गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे. दोनपैकी एक करणं गरजेचं आहे. ते नाही केलं तर सहा जून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांच्या घरासमोर जाऊन पुतळा जाळणार आहोत, पुन्हा आंदोलन सुरू करणार आहोत.
निवडणूक होत्या, शेवटच्या टप्प्याचं महाराष्ट्रामध्ये मतदान होतं, कशी एकंदरीत परिस्थिती आहे? तुम्ही सुद्धा मुंबईला प्रचाराला गेले होते.
मला असं वाटतं का तिथे मी नरेशजी सांबरे आणि श्रीकांतजी शिंदे आणि आमचे राहुल शेवाळे यांच्या प्रचारात मी काही मिटिंगा वगैरे लावल्या होत्या. एकंदरीत मला असं वाटतं का हे सगळी निवडणूक धर्मयुद्ध म्हणूनच समोर येत आहे आणि जातीपातीच्या राजकारणाला मोठं उत्तेजन याच्यामध्ये भेटलेलं आहे. तुम्ही जर प्रत्येक मतदारसंघ जर पाहिला तर वेगवेगळ्या पद्धतीनं जातीचे आणि धर्माचे गणितं व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न झाला, तो काँग्रेसकडूनही झाला आणि भाजपाकडूनही झाला. त्याच्यानं मूळ मुद्द्यापासून ही निवडणूक फार दूर गेलेली आहे. आजही मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या आर्थिक राजधानीमध्ये लोकांना पूर्ण झोपायला घरसुद्धा भेटत नाही. पाय लांब करून झोपावं असं घरसुद्धा पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये नशिबी आलं नाही. सहा ते सात लाख लोकं आजही फुटपाथवर झोपतात मुंबईला आणि सहा हजार एकर जमीन फक्त सहा कुटुंबाजवळ आहे.
याचा हाही मुद्दा निवडणुकीच्या दरम्यान खऱ्या अर्थानं यायला पाहिजे होता, तो आला नाही. त्या संदर्भातसुद्धा आम्ही जून महिन्यात एक वेगळं आंदोलन गोदरेजच्या मैदानावरच तीन हजार एकर जमीन जे गोदरेजची आहे ते इंग्रजांनी त्यांना दिली, हरामीतून जे भेटलेली जमीन आहे ते सरकार दरबारी जमा करावी, नाही तर ते आम्ही आमच्या बेघरावर बे जे बेघर आहे त्यांना घर नाही त्यांच्या हवाली आम्ही देणार आहोत, असं एक आंदोलनसुद्धा भविष्यात करणार आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.